नमस्कार मित्रांनो, तुमचं आत्ता आज नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून सरचे स्वागत. चला मी मित्रांनो, आपण जाणार आहे दौंड्या डोंगराचा धबधबा बघण्यासाठी. त्याआधी आपण पाहू तिथला निसर्ग वगैरे कसे, ते संपूर्ण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मग आपण जाऊया दौंड्या डोंगराचा म्हणजे वनदेवाचा धबधबा बघायला. खूप असं धुक्याचं वातावरण झालेलं आहे आणि समोर आहे तो दौंड्या डोंगर. म्हणजे बरेच वर्ष आले त्या डोंगरावरती विमान वगैरे पडला तर तिथं भरपूर अशा प्रमाणात धुकं आलेले. आणि आपण जाणार आहेत वनदेवाचा धबधबा बघण्यासाठी. म्हणजे जे धुकट आले का तिथं पूर्ण असा गडद आहे, म्हणजे गडदचा आणि वनदेवाचा एकच जुरा तिथे तो. अशा प्रकारे गडदचा धबधबा म्हणून ओळखला जाणारा धबधबा बघण्यासाठी जाणार आहेत. आणि त्याआधी आपण रस्त्याने चाललेले, खूप असं जंगल वगैरे आहे, जंगलामधूनच आपण म्हणजे वाट काढीत काढीत जाणार आहेत. आणि समोर दिसतो ना मित्रांनो, समोर तो बघा, हा धबधबा आहे बघा, हा म्हणतात गडदचा धबधबा. ह्या धबधब्याविषयी जाणार आपण. चला मग जाऊया, तो कशा प्रकारे आहे तो संपूर्ण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघू शकता भरपूर असे जनावर आपल्याला रस्त्याला भेटलेले आहेत आणि बाबा पण भेटलेले आहेत वांगता घेऊन. ह्या गडदाचा धबधबा कुठे? गडदाचा
आता तुला काय माहित नाही?
नाही, पण किती लांब असेल तरी अंदाज.
बराच लांब आहे.
घोंगडी बिंगडी मस्त एकदम, काठी बिटी, गाया भरपूर आहेत बरं का मित्रांनो. पाहू शकता ते बघा समोर आहे हा धबधबा आणि भरपूर आता छान आहे ना. आपल्यासोबत बरेच असे कार्यकर्ते आहेत बघा आणि मुकुंद शेठचा सेल्फी काढण्यासाठी आलेले आहेत. आणि हा धबधबा तिथे जाऊन आपण बघणार आहेत आणि त्यासाठी आपण रस्त्याने चाललो आहे. आणि समोर भरपूर असं उंच कड्यावरून उडणारा दौंड्याचा धबधबा आणि गडद धबधबा असे धबधब्याचं नाव आहे. ते धबधबा भेट देणार आहेत आपण. दौंड्या आणि ते शेजारी असलेल्या वनदेवाचा डोंगर म्हणून ओळखला जाणारा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखला जाणारा हा गडदचा धबधबा मित्रांनो. आणि तिथे असलेले जंगल, झाडी भरपूर असं आपल्याला बघायला भेटते. आणि ह्या धबधब्याला अवश्य तुम्ही भेट द्या, कारण हा धबधबा खूप छान आणि चांगला. डोंगरावरून असे भरपूर असे धबधबे आपले छोटे छोटे वरून कोसळताना दिसतात. आणि हा आहे भरपूर असं मोठं धबधबा आणि तो समोरून जाऊन बघणार आहेत आपण. चला मग मित्रांनो, आता आपण फायनली थोड्याच वेळात गडदपाशी पोहोचलेले, म्हणजे आता गडदपाशी पोहोचलेले आणि गडदचा धबधबा आहे तो आपण बघणार आहेत. आणि छोटे छोटे असे काही झाडं बिडं फांगुळीची भरपूर असे आहेत. आणि तो बघा समोर आहे धबधबा, समोर बघू शकता इथे एक धबधबा आहे मित्रांनो. हा सुद्धा छोटा धबधबा आहे, पण मग चांगला असा वाहतोय बघा. आणि हा मोठे हा बघा, आणि त्याच्यापाशी आपण जाणार आहेत. भरपूर आता छान वातावरणामध्ये आपण आलेले आहे. पूर्ण असा जंगलामध्ये धबधबे, पूर्ण डोंगराला पाऊस असला का पूर्ण असे धबधबे छोटे छोटे आपल्याला बघायला भेटतात. चला मग आपण त्या धबधब्याक, समोरच्या धबधब्याक आपण जाऊया. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघा अशा प्रकारे पूर्ण धबधबा आहे. हा बघा छान असा मस्त वातावरण आणि त्याच्यात धबधबा पूर्ण असा खाली बघायला भेटतोय. या या गड धबधब्याला कोणता धबधबा म्हणतात या पुढच्या धबधब्याला?
कोणत्या?
या या हा त्याला.
याला? हा, ती जांभळीची जुडी.
ती कोणती जुरी?
जांभळीची जुडी ती.
ही जांभळीचा जुरी ना?
हा.
म्हणजे जांभळीच्या पाण्यापासून आली वरून तीच ना?
हा हा हा.
आणि या समोरच्याला या हा
तो हा गडचा बाजूला.
हा गडदचा ना वरचा?
तो एकच आला खाली.
हा दोन्ही एकच आहेत का?
हा हा हा, एकच. त्या वरचा पाणी खाली आला.
हा मग गुरा इकडे दिवसभर का तुमची?
हा.
हे बघा पाहू शकता मित्रांनो, आपण आता पूर्ण असं गडदच्या धबधब्यापाशी पोहोचलेलो आहे. हे बघा हा एक धबधबा आहे आणि वरती एक आहे, आणि एक छोटी गडद आहे आणि एक मोठी गडद आहे. अशा प्रकारे दोन गडद आहेत. आपण बघणार आहेत आता पहिल्यांदा लहान जी गडद ती बघणार आहेत. पूर्ण असा वरच्या टेकडावरून असा पूर्ण असा कोसळलेला जातो हा धबधबा. हा बघा पूर्ण असा वरून खाली आदळला जातो. आणि मित्रांनो याच्या पाठीमागे आहे एक गडद. हे बघा पाहू शकतात, ही पूर्ण अशी गडद आहे. आपण ती तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये किती मोठे ती गडद. हे बघा ही समोर पूर्ण अशी आपली 100, 200, 250 माणसं या गडदामध्ये मावू शकतात. अशा प्रकारे हे गडदे बघा. हे बघा पूर्ण, हे बघा पूर्ण मोठी अशी गडद आहे. आणि हा धबधबा बघा कोसळत आहे आणि गडद बघा पूर्ण, त्यामुळे याला म्हटलं जातो गडदाचा धबधबा. पूर्ण टेकड्यावरून आदळला जाणार धबधबा आणि पूर्ण अशी छान अशी गडद आहे बघा. वरतून बघा, हे बघा आणि पूर्ण वरून वरतून धबधबा उडतोय बघा. अशा प्रकारे खाली पडतो बघा.
आपण पहिली गडद बघितला, तिचा धबधबा बघितला आणि अशा प्रकारे आपला वरती एक धबधबा आहे. पूर्ण उंच कड्यावरून कोसळत आहे बघा. आणि तिथे एक गडद आहे, ते आपण बघणार. अशा दोन गडद तिकडं. गावापासून कमीत कमी अंजनावळे गावापासून 4 ते 5 किलोमीटरवरती तुम्हाला धबधबे बघायला मिळतील. पूर्ण असं उंच कड्यावरून खाली कोसळणारा धबधबा म्हणजे गडचा धबधबा. मित्रांनो, हा दुसरा धबधबा आहे आणि पूर्ण असं वरती गडद आहे. तिथं वरती असं पूर्ण जे पोकळ दिसतंय ना, ते पूर्ण असं म्हणजे पाणी तिथं आपल्याला लागू शकणार आहे. पूर्ण असं कोरडे असते आणि हा धबधबा बघू शकतात, पूर्ण असं उंचवरून खाली कोसळला जातो बघा अशा प्रकारे. आणि पूर्ण आमच्या अंगावरती सुद्धा असं साईडला पाणी येतंय ना, ते पूर्ण असं क्षार पाण्याचे आमच्या अंगावरती येतात बघा, तुम्ही पाहू शकतात. अशा प्रकारे आहे आणि पूर्ण असं उंचावरून. आणि आवश्यक पर्यटकांसाठी आवश्यक ह्या धबधब्याला भेट द्या. तुम्ही संपूर्ण असं बघू शकतात निसर्गामध्ये पूर्ण असं धबधबे आहेत, पण मग हा धबधबा पूर्ण मोठा आणि चांगला आहे आणि गडचा धबधबा म्हणून ओळखला जाणारा धबधबा आहे. आणि पूर्ण असं पावसाचा क्षार आपल्या अंगावरती. मित्रांनो, हा धबधबा तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करा. चला मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओला आणि नवीन व्हिडिओला. त्याआधी चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करा. चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओला.